नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अस्तरच्या ब्लाऊजची स्लीव्ज कशी शिवायची आहे ते पाहणार आहोत. हे बघा, त्यासाठी मी सर्वात आधी अस्तरच्या स्लीव्ज कापून घेतलेल्या आहेत. खालचा जो भाग आहे तो मागचा मागच्या साईडचा आहे आणि वरचा जो भाग आहे तो पुढच्या साईडचा आहे. दोन्ही स्लीव्ज एकाच साईडच्या होऊ नयेत म्हणून मी अशा प्रकारे स्लीव्ज धरून बाजूला करत आहे. एक स्लीव्ज एका हातात धरायची, एक स्लीव्ज एका हातात धरायची, एक एकीकडे आणि एक एकीकडे ओढून आपल्याला घ्यायची आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता या स्लीव्जवर मी पिसाचे ज्या स्लीव्ज कापलेल्या आहेत त्या ठेवत आहे. आता या पिसाच्या ठेवताना आपल्याला पिसाची जी सुलटी बाजू आहे ती आतील बाजूने गेली पाहिजे आणि उलटी बाजू आहे ती वरच्या साईडने आली पाहिजे.
या स्लीव्स
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे उलटी साईड आपण वरतीच वरच्या साईडने घेतलेली आहे आणि आता आपण खालून म्हणजेच खालच्या साईडने सरळ टीप मारून घेणार आहोत. प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून मी नवीन कोणते व्हिडिओ टाकले तर ते तुम्हाला लगेच मिळतील. आता आपल्याला सरळ खालच्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही ब्लाऊज आणि अस्तर एकमेकांना अशा प्रकारे जॉईंट केले तर तुमच्या दोन्ही ज्या स्लीव्ज आहेत त्या एका साईडच्या कधीच होणार नाहीत. एक डावी आणि एक उजवी ही बरोबर होणारच. आता आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. कधी कधी काही होतं, आपण जर स्लीव्ज शिवतो तर त्या दोन्ही एका साईडच्याच होतात. आपल्याला नेमकं कळत नाही की आपलं काय चुकतं, पण शिवताना आता पूर्ण खालच्या साईडने मी टीप मारून घेत आहे आणि वरचाही भाग आपल्याला आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी शिवत आहे. मी व्हिडिओ अजिबात पळवलेला नाही, जेणेकरून तुम्हाला स्लीव्ज जोडताना ज्या काही बारीक बारीक गोष्टी असतात त्या कळाल्या पाहिजेत. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण कापड म्हणजे आपला पिसाला अग किंवा अस्तरला जो घोळ आलेला असतो तोही निघून जातो आणि पूर्ण सगळीकडे लक्ष देऊन आपल्याला बाही ही बाकीच्या राहिलेल्या चारी बाजूंनी शिवून घ्यायची आहे.
आता जे ते पिसाचे एक्स्ट्राचे कापड आहे ते मी कट करून घेते. हे बघा, आता आपले अस्तर आणि पीस एकमेकांना जॉईंट करून झालेले आहेत. आता आपण ही स्लीव कशी जॉईंट करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी आधी ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे आणि ती स्लीव्ज आहे ती खालचा भाग हा खालच्या साईडला आला पाहिजे, वरचा भाग आहे तो आतली साईडचा तो वरच्या बाजूला आला पाहिजे. त्यासाठी मी आता बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हीही करून घ्या. आणि स्लीव्हचा मध्य हा शोल्डरच्या मध्यला जॉईंट करून घ्यायचा आहे. मी स्लीव्ह जोडताना कधीही अशा प्रकारेच जोडते. आता आपल्याला मध्य व्यवस्थित जॉईंट करून खालच्या साईडने तशीच सरळ आपल्याला टीप न्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आता दुसरीही साईड मी अशाच प्रकारे शिवून घेत आहे. अशा प्रकारे स्लीव्ज ब्लाऊजला जॉईंट केली तर स्लीव्जला गुड्या आता पूर्ण आपल्याला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत टिप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली स्लीव्ज ही ब्लाऊजला स्लीव ही ब्लाऊजला जॉईंट झालेली आहे. आज मी आता काय काय केले, आज मी सकाळपासून तीन ब्लाऊज शिवले. हा माझा चौथा ब्लाऊज होता. बघा, त्यातील हा एक ब्लाऊज आहे. ह्या ब्लाऊजच्या मी बटरफ्लाय स्लीव्ज केल्या आहेत, त्याला आतून अस्तरही लावलेले आहे. मागचा गळा हा गोल आहे, नॉट केलेले आहे त्याला. या तिन्ही ब्लाऊजला मी बटन्स लावलेले आहेत. मागचा गळा गोलच आहे. या एकाच मुलीचे तिला ब्लाऊजला बटन्स पाहिजे होते.